आपल्या भारत देशाचे लाडके आणि लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांचा सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अमृत महोत्सवी पंच्याहत्तरावा वाढदिवस संपूर्ण देशभरात साजरा करण्यात आला त्यानिमित्ताने संपूर्ण देशभर वेगवेगळे उपक्रम राबवण्यात आले त्यामध्ये प्रामुख्याने आरोग्य शिबिर असतील रक्तदान शिबिर असतील कृषी प्रबोधन कला क्रीडा सांस्कृतिक याविषयी विविध समाजाचं कार्यक्रम संपूर्ण देशभरात राबवण्यात आले आणि त्याचंच औचित्य साधून आपल्या प्रदेशचे अध्यक्ष आदरणीय रवींद्र रवींद्र साहेब आणि आपले जिल्ह्याचे पूर्णध्यक्ष आदरणीय प्रलकर सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच या जिल्हा कार्यकारणीचे सर्व घेतली त्यांच्या प्रमुख पुढाकारात आम्ही आमच्या आवंतवाडी विधानसभा मतदारसंघात विविध कार्यक्रम आजपर्यंत घेतलेले आहेत आणि त्याचाच एक धागा पकडून एक नाविन्यपूर्ण आणि अनुकासाकारता त्या मतदारसंघात जिल्हास्तरीय चित्रकला चित्रकला स्पर्धेचं आयोजन करून घेण्यात येत आहे त्याचं स्वरूप साधारण असं असेल की स्पर्धेचे ठिकाण हे राणी पार्वती देवी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज सावंतवाडी हे ठिकाण असेल आणि ते स्पर्धेची तारीख दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवार त्यामध्ये वेगवेगळे गट केलेले आहेत तर प्रथम गट जो आहे तो पहिली ते पाचवीपर्यंत आणि त्या स्पर्धेचं स्वरूप आहे रंगभरणी स्पर्धा त्याच्यानंतर द्वितीय गट जो आहे तो इयत्ता सहावी ते दहावीपर्यंत आहे आणि कोणती गट जो आहे अकरावी ते पुढे खुला करू साधारणपणे स्पर्धेचे विषय असे आहेत की आत्मनिर्भर भारत विकसित भारत आणि डिजिटल इंडिया हे तिन्ही विषय जे आहेत ते आदरणीय पंतप्रधानांच्या प्रेरणेतून निर्म घ्या स्पर्धेसाठी घेतलेले आहेत आणि साधारणपणे खूप अटी आणि शर्ती खूप क्लिष्ट न ठेवता सर्वसामान्य स्पर्धकांना त्या स्पर्धेमध्ये सहजासहजी सहभाग घेता यावा त्या दृष्टीने सामान्यरित्या नियम आणि अटी तयार केलेल्या आहेत त्याच्यामध्ये साधारणपणे अटींचं स्वरूप असं आहे की चित्रकला स्पर्धेची वेळ ही अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत असणार त्यामध्ये कोणताही बदल करता येणार नाही दुसरी प्रत्येक स्पर्धकाला ड्रॉईंग पेपर आमच्या आयोजकांकडून फ्री ऑफ कॉस्ट देण्यात येईल रंगाचे माध्यम म्हणजे रंग कोणता असेल तर त्याच्यामध्ये वॉटर कलर वापरू शकतो पोस्टर कलर ॲक्रेलिक कलर क्रयान कलर आदी जे प्रचलित आपण चित्रकला स्पर्धेसाठी वापरतो ते सगळे कलर अपरमिसिबल आहेत त्याच्यानंतर चित्र चित्रासाठी चित्रा लागणारे सर्व साहित्य बागे बागे ते म्हणजे पेपर सोडून जे साहित्य लागतं ते त्या स्पर्धकांनी आपल्यासोबत ठेवायचे आहे परीक्षकांचा निर्णय हा अंतिम राहील स्पर्धेत सहभागी होण्याची नाव नोंदणी दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत करावायचे आहे स्पर्धेत अंतिम वेळी बदल करायचे झाल्यास सर्व हक्क या आयोजकांकडे राहील यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की प्रथमच जिल्हास्तरीय चित्रकला स्पर्धा आयोजित करत आहोत त्यामुळे जास्तीत जास्त स्पर्धकांनी तिथे भाग घ्यावा यासाठी एक आकर्षक बक्षीस या आयोजकांमार्फत ठेवण्यात आलेली आहे पहिला जो गट आहे पहिली ते पाचवीपर्यंत स्पर्धा त्याच्यामध्ये प्रथम पारितोषिक हे दोन हजार रुपयाचं आहे द्वितीय पारदोशी वीस हजार रुपयाचा आहे तृतीय पारितोषिक हजार रुपयाचा आहे आणि उत्तेजनांत दोन बक्षिसं ठेवलेली आहेत पाचशे पाचशे रुपये त्याशिवाय द्वितीय गटामध्ये सहावी ते दहावीपर्यंत प्रथम बक्षीस एक तीन हजार रुपयाचं आहे द्वितीय बक्षीस दोन हजार पाचशे रुपयाचं आहे तृतीय बक्षीस दोन हजार रुपयाचं आहे आणि उत्तेजनाथ दोन बक्षीस प्रत्येकी हजार रुपयाप्रमाणे ठेवण्यात आले आहेत तृतीय गट इयत्ता दहावी ते खुला गट संपूर्णपणे त्याच्यामध्ये प्रथम पारितोषिक पाच हजार रुपयाचं ठेवण्यात आलं आहे द्वितीय पारितोषिक चार हजार रुपयाचं तृतीय पारितोषिक तीन हजार रुपयाचं आणि उत्तेजनार्थ दोन ही दीड दीड हजार रुपयांप्रमाणे शेवण्यात आलेली आहे त्याशिवाय जितके तिन्ही गटामध्ये स्पर्धक सहभागी होती त्या सर्व स्पर्धकांना सहभाग प्रमाणपत्र आयोजकांमार्फत देण्यात येणार आहे या स्पर्धेसाठी आम्ही सगळ्या सगळ्या शाळांकडे प्राथमिक असतील माध्यमिक असतील आणि उच्च माध्यमिक असतील त्या सर्व प्रिन्सिपलकडे आम्ही पत्रकार करून त्यांना या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त स्पर्धकांना सहभाग घेण्यासाठी आमचे आवाहन करणार तर या स्पर्धेसाठी प्रामुख्याने प्रामुख्याने खालील म्हणजे ही जी आमच्या कार्यकारिणीचे सदस्य आहेत म्हणजे आम्ही संयोजन केलं तर त्यांच्याकडे नाव नोंदवण्याचे आहे त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी कार्यालय आमचे जे जी व्यवस्थापक आहेत दशरथ लक्ष्मण मांजरेकर आणि योगेश गावू नंतर सावंतवाडी शहर मंडल अध्यक्ष सुधीर आडिवडेकर आंबोली मंडल अध्यक्ष संतोष राऊ बांदा मंडल अध्यक्ष स्वागत नाटेकर वेंगुर्ला मंडल अध्यक्ष विष्णू उर्फ पप्पू परब जोडामार्ग मंडल अध्यक्ष दीपक गोवस जिल्हा कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट परिमल नाईक जिल्हा कार्यकारिणी सदस्य प्रसाद आरविंदेकर जिल्हा कार्यकारिणी सदस्य उमेश पेडणेकर जिल्हा कार्यकारणी सदस्य रवींद्र मडगावकर आणि शहर मंडल सरचिटणीस सर ॲडव्होकेट श्री संजीव शिरोडकर यांच्याकडे स्पर्धकांनी नावं नोंदवायची आहेत असं मी आयोजकांच्या वतीने आवाहन करतो त्याचबरोबर जास्तीत जास्त स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये अनोख्या स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन ही स्पर्धा यशस्वीरित्या संपन्न करण्यासाठी सहभाग घ्यावा अशी विनंती